नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यूज चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, संजय राऊत यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांना डिवचलं. तर नेमके काय म्हणाले संजय राऊत हे सविस्तर पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात गेल्या काही दोन दिवसापासून चांगले शाब्दिक वाद सुरू आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून नागपूरहून अयोध्येला अयोध्येच्या दिशेने कारसेवकला जाताना फोटो शेअर केला होता. या फोटोवरून संजय राऊत यांनी फडणवीस यांना चांगलंच फटकारलं होतं. राऊतांनी या फोटोवर भाष्य करताना म्हणाले, आमच्याकडे घुमटावरचे फोटो व्हिडिओ आहेत. तुम्ही नागपूर स्टेशनवर फिरायला गेला असाल. संजय राऊत यांचा खोचक टीकेवर देवेंद्र फडणवीस फडणवीसांना सवाल केला असता ते म्हणाले, मी मूर्ख लोकांना उत्तर देत नाही. याच टीकेवरून संजय राऊत यांनी पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्यावर पलटवार केला आहे. नाशिकमध्ये माध्यमांशी बोलताना संजय राऊत यांनी फडणवीसांचा उल्लेख शतमूर्ख असा केला आहे. देवेंद्र फडणवीस यांना मी मूर्ख म्हणणार नाही, ते शतमूर्ख असतील तरी मी तसं म्हणणार नाही. त्यांनी कारसेवकांचा अपमान केला असं म्हणत संजय राऊत यांनी जोरदार हल्ला केला आहे. तर गेल्या दोन दिवसापासून चांगले शाब्दिक वाद सुरू आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून नागपूरहून नागपूरहून अयोध्येच्या दिशेने कारसेवकांना सेवकला जातानाचा फोटो शेअर केला होता. या फोटोवरूनच संजय राऊत यांनी फडणवीसांना चांगलेच फटकारले होते. तर मित्रांनो, बातमी आवडली असल्यास लाईक करा आणि याविषयीची आपली काही प्रतिक्रिया असल्यास कमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.